रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पालीतील ओसवाल प्लाझा मध्ये नवरात्र उत्सवाची धूम, श्री संतोषी माता मंदिरात भक्तिमय वातावरण. मंदिर निर्माते उद्योजक मोहन ओसवाल यांची दैनंदिन सपत्नीक पूजा. रायगड जिल्ह्यासह राज्य आणि देशभरात मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात सर्वत्रच नवरात्र उत्सव साजरा होतोय. अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या सुधागड तालुक्यातील पाली येथील ओसवाल प्लाझामध्ये एकमेव श्री संतोषी मातेचे मंदिर उभारले आहे. शकुंतला मोहन ओसवाल यांनी तब्बल वीस वर्ष उपवास आणि तप असे मोठ्या भक्तिभावाने श्री संतोषी मातेचे नियमित व्रत केले. त्यातूनच मंदिर उभारणीच्या कामात उद्योजक मोहन ओसवाल यांना यश आले असल्याचे बोलले जाते. सन दोन हजार तेरा सालापासून नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली. पालीतील याच ओसवाल प्लाझामध्ये घट स्थापनेपासून नवरात्र उत्सवाची मोठी धूम पहावयास मिळते. श्री संतोषी माता मंदिरात अत्यंत भक्तिमय वातावरण दिसून येते. या मंदिरात अतिशय सुंदर व रेखीव देवीची मूर्ती विराजमान असून या देवीचा महिमा अपार असल्याने दूरवरून भाविक दर्शनासाठी येतात. या मंदिरात दैनंदिन पूजापाठ, आरती, प्रसाद व रात्री नवरात्र उत्सवानिमित्त नृत्य, दांडिया, गरबा असे कार्यक्रम पार पडतायत. लहान थोर तरुण आबालवृद्ध सारेच मोठ्या उत्साहाने या सणात सहभागी होताना दिसत आहेत. या ठिकाणी विविध सांस्कृतिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर, पैठणी असे कार्यक्रम पार पडतात. महिलांना गरबा नृत्यात सहभागी होता यावे यासाठी सामूहिक भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. एकूणच नवरात्र उत्सवात सारेजण एकत्र येतात. यानिमित्त एकता, बंधुत्व आणि मैत्रीभाव जपला जातोय. सारे गुण्यागोविंदाने आणि सुखाने एकोपाने राहावेत, सर्वांना सुख, वैभव आणि मांगल्य लाभावे अशीच प्रार्थना श्री संतोषी माता यांच्या चरणी भाविक भक्तगण, नागरिक करीत आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
ताई, काय नाव तुमचं? ओसवाल प्लाझामध्ये अतिशय सुंदर आणि रेखीव अशी अ, मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. देवीचा जागर कसा होतो या ठिकाणी? काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं नाव सीमा बाबूराव घुले आणि अ, या सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आमच्या या पाली सुधागड पालीमध्ये एकमेव असं संतोषी मातेचं मंदिर जे मोहन शेठ ओसवाल यांनी बांधलेलं आहे आणि त्यामुळे या सोसायटीला सगळ्यात पालीमध्ये जास्त म्हणजे उत्साहाचं वातावरण आणि अ, एकीचं वातावरण बघायला मिळतंय. त्याच्यानंतर प्रथम कमिटी अध्यक्ष वगैरे नेमले जातात. त्याच्यानंतर नऊ दिवस म्हणजे कुठं निघून जातात हे कुणालाही कळत नाही. एवढ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे अ, स- सण साजरा केला जातो. त्याच्यानंतर आम आमचे अ, आ- ह्या नवरात्र उत्सवाचे अध्यक्ष माननीय केंद्रे तात्या यांनी खूप नियोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तसेच त्यांच्यासोबत असलेली टीम खूप चांगलं काम करत आहे. आणि आता जो अ, नवरात्रोत्सव चाललेला आहे, पहिले तीन दिवस फक्त जेवण असायचं, आता अ, पूर्ण नऊ दिवस जेवण आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी महिलांना काही करायला अ, म्हणजे नाही, महिला खूप उत्साहाने.
ओके
त्याच्यानंतर गेम होतात, मुलांचे गेम होतात, महिलांचे होतात.
ओके ओके.
गावातल्या महिला येतात तेही सांगा ना.
अ, सर काय सांगाल, ओसवाल प्लाझामध्ये नवरात्रोत्सव धूमधडाक्यात साजरा होतो आहे, देवीची प्रतिष्ठापना केलेली आहे, कसा आहे हा उत्सव?
नमस्कार, माझं नाव अजित कुमार राजाराम जाधव. मी ओसवाल प्लाझा सातमध्ये राहतो. आपल्या या ओसवाल प्लाझामध्ये संतोषी मातेसाठी आपण नवरात्रोत्सव सोसायटीमध्ये मोठ्या आनंदाने, उत्साहाने, सर्वांच्या एकोपेने साजरा केला जातो. सन दोन हजार तेरा रोजी या नवरात्रची स्थापना झाली आणि येथे सर्वप्रथम नवरात्राची मुख्य कमिटी आणि त्याच्या अंडर सांस्कृतिक कार्यक्रम, भोजन कमिटी, तसेच विविध खेळ व सांस्कृतिक कार्यक्रम यासाठी कमिट्या नेमल्या जातात आणि प्रत्येकावरती स्वतःहून जबाबदारी घेतली जाते आणि प्रत्येकजण आपल्या घेतलेली जबाबदारी शंभर टक्के कशी पूर्ण होईल यासाठी बहुमोल सहकार्य करत असते.
किती लोक राहतात लेडीज साडे?
येथे नवरात्रामध्ये संतोषी मातेच्या येथे गरबा खेळण्यात येतो. गरब्यासाठी लोक सर्व लोक लोक इथे जमा होतात आणि लहान मुलांसाठी आणि आपल्या सोसायटीतील मुलांसाठी आनंद निर्माण व्हावा यासाठी येथे विविध निरनिराळ्या स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा, ग वेशभूषा स्पर्धा, फनी गेम्स, तसेच महिलांसाठी संगीत खुर्ची आणि होम मिनिस्टर, पैठणी हा खेळ इथे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जवळजवळ बारा वाजेपर्यंत सर्व लहान मोठ्यापासून थोरा मोठ्यापासून सर्व लोक आपापल्या वय वयाचं भान विसरून, एकोप्याने विसरून इथे एक उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. आणि ह्या संतोषी मातेचे मंदिर स्थापना दोन हजार पंधरा साली माननीय आपले मोठे उद्योगपती पालीचे मोहन शेठजी ओसवाल यांच्या हस्ते येथे निर्माण करण्यात आलं. त्यामुळे एक नवीन ओळख आमच्या ह्या ओसवाल प्लाझाला मिळाली आणि हा संतोषी मातेचा एवढा म्हणजे सगळ्यांना एवढं त्याचं कृपा आशीर्वाद आहेत की त्याचं दर्शन घेतल्याशिवाय आमच्या दिवसाची सुरुवात होत नाही आणि अशा प्रकारे हा सण आमच्या ओसवाल प्लाझामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या वर्षीचे अध्यक्ष माननीय आपले शिवाजीराव केंद्रे तात्या आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली न नऊ दिवस भोजन म्हणजे महिलांना लवकरात लवकर खेळायला यावं, गरबामध्ये आनंद घेता यावा यासाठी नऊ दिवस सर्वांच्या सहकार्याने भोजन व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे आणि याचा आनंद पुरेपूर घेऊन दांडिया, रास गरबा विविध खेळामध्ये लोक आनंदाने सहभाग होऊन आपापला आपापल्या परीने एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने सण साजरा करतात.
ओके.
धन्यवाद.